श्री_गजानन_महाराज_अष्टक. गजानन गुणागरा परम मंगला पावना, असीच अवघे हरी दुरित ते विदुर्वासना. नसे त्रिभुवनामध्ये तुझविणे आम्हा आसरा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. निरालसपणे नसे घडली अल्पसेवा करी, तुझी पतित पावना भटकलो वृथा भुवरी. विसंबती न गायती आपुल्या वासरा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. आलास जगी लावण्या परतुनी सुवाटे जन, समर्थ गुरुराज ज्या भूषविना मनारायण. म्हणून तुझ प्रार्थना सतत जोडुनी या करा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. क्षणात जल आणिले नसून थेंब त्या वापिला, क्षणात गगनाता प्ररी करीसी इच्छिलेल्या स्थळा. क्षणात स्वरूपे किती विविध धरिशी धीवरा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. अगाध करणी तुझी गुरुवरा न लोकाकडे, तुला त्यजुनी व्यर्थ ते आचरितात नाना खुडे. कृपा उदळ मागती त्यजुनी गौतमाच्या तीरा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. समर्थ स्वरूपा प्रती धरुणी साच बाळापुरी, तुम्ही प्रगट जाहला सुशील बाळ कृष्णा घरी. हरी स्वरूप घेऊनी दिधली भेट भीमा तीरा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. सचिंद्र नौके प्रती त्वदीय पाय हे लागता, जलात बुडता तरी जसी नर्मदा हे देता. अशा तुझसी वागण्यानच समर्थ माझी गिरा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. आता न बहु बोलता तव पदांबुजा वंदितो, पडो विसर ना कदा मदीय हेच मी मागतो. तुम्ही वरद आपुला करधरा गणूच्या शिरा, करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा. गजानन गुणागरा परम मंगला पावना.